काही गोष्टी इतक्या भयानक आहे ना, ते किती जरी सांगितल्या आणि किती जरी पटवून द्यायचा प्रयत्न केला, तुम्हाला विश्वास बसणार नाही अशा गोष्टी घडत आलेल्या आहेत. 2009 साली चिलेवाडीच्या पाईपलाईनचं काम वल्लभशेठ बेनके साहेबांनी चालू केलं, त्यानंतर बघितलंच नाही. मी आमदार झाल्यानंतर माझा मानस होता की माझ्या वडिलांचं स्वप्न मला पूर्ण करायचं. गेलो का दादा दादा ते म्हणायचे करू नये. तिसरी सुप्रमा तयार केली. महाविकास आघाडी सरकारच्या कालावधीमध्ये 4 वेळा कॅबिनेटची मिटिंगमध्ये प्रस्ताव आणला, नाही झालं सुरू. का नाही झालं मला माहित नाही. त्याचा उल्लेख दादा त्यांच्या भाषणात इथं करते. नंतर दादा सत्तेत आल्यानंतर सुप्रभा सुद्धा झाली. 100 कोटीचं काम, त्याच्यावर पैसे सुद्धा पडले, टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं आणि मागच्या महिन्यात मी त्याचं भूमिपूजन करून त्याच्या कामाला सुद्धा सुरुवात केली आहे. 2009 साली वल्लभशेठ बेनके साहेब जेव्हा निवडणुकीला उभं राहिले, त्यापूर्वी दादा जलसंपदा मंत्री होते. बेनके साहेबांनी सांगितलं, मी लोकांना शब्द दिलाय, पिंपळगाव जोग्याच्या कालव्याचं काम जर मी पूर्ण केलं नाही तर मी निवडणुकीत उभं राहणार नाही. सरकारकडे पैसा नव्हता. दादांनी त्याच्यामध्ये कल्पकबुद्धी वापरून कशा पद्धतीने तो कालवा पूर्ण होईल त्याचे ऍडव्हान्सचे ऍग्रीमेंट ठेकेदारावर केले आणि तो कालवा पूर्ण केला. पाणी व्हायला लागलं. पाणी वाहिल्यानंतर पवार साहेबांच्या हस्ते आम्ही तिथं जलपूजन केलं. ते कामाच्या पुढे आपण नेतोय ते आदरणीय दादांशिवाय इथून पुढच्या कालावधीमध्ये पुढे सरकतील असं मला वाटत नाही, कारण मी अनेक अनुभव घेतलेले आहेत. 2018चा पत्राचा दाखला दिला, पण अर्धवट आणि खोटा दाखला दिला. वळसे पाटील साहेबांनी पत्र दिलं, ते पत्र मी सगळ्या माध्यमाच्या माध्यमातून सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार. टिंबे टू मानेडो बोगदा करायला काही हरकत नाही असं पत्र होतं, पण त्याची जी लांबी होती, त्याची जी लेवल होती ती वरच्या पातळीला होती, खाली नव्हती. जे डिंब्याचं ओव्हरफ्लोचं पाणी असेल किंबहुना एक रोटेशनसाठी आपल्याला जे पाणी लागेल त्या बोगद्याची उंची वरच पाहिजे असं त्यांचंही मत आहे आणि माझंही मत आहे. मी कोणाचं नाव घेणार नाही, पण खालचे युवराज सातत्याने आम्हाला सांगायचे असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे. एकदा तर वळसे पाटील साहेब त्यांना म्हणाले की एक काम करा, तुम्ही आंबेगावमध्ये उभा राहा. म्हणाले की नाही म्हणाले? तुम्ही आंबेगावमध्ये उभे राहा, पण आमच्या आंबेगावचं आणि जुन्नरचं पाणी अशा रीतीने पळून घेऊ नका.
केटी कायद्यात केले, रद्द झालं. अहो एवढंच काय, मी मिनिट्स ऑफ मीटिंग आणलेले आहेत. महाराष्ट्र शासनाचे जलसंपदा विभागाचे अधिकृत मिनिट्स ऑफ मीटिंग आहे. 16/9/2021 ला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली. जलसंपदा मंत्री जयंत पाटील, वळसे पाटील साहेब, रोहित पवार आणि जलसंपदाचे अनेक अधिकारी. मीटिंग कशाला होती? पिंपळगाव जोग्याची धरणाची उंची वाढवायची आणि टिंबा मानेगावचा बोगदा करायचा. काय करायचं? शपथ घ्या, शपथ. आणि आमच्या जुन्नर आंबेगावच्या लोकांना सांगा की बोगदा तळापासून येण्यासाठी तुमचा आग्रह होता की नव्हता? मला कोविड झाल्यामुळं मी त्या मिटिंगला उपस्थित नव्हतो, पण आपल्या या पटनाने दिलीप वळसे पाटलांनी तो डाव हाणून पाडला, पण ते होऊन गेलं नाही. त्यांना काय वाटत नाही का? 7 टर्मचा आमदार, मी पहिल्या टर्मचा आमदार, तुमच्या ज्या भावना आहेत आम्हाला काय वाटत नाही का? आम्हाला जुन्नर आणि आंबेगावच्या हिताच्या पाण्याच्या रक्षणाचं बचत करायचे आहे. अहो एवढं जाऊन द्या, पिंपळगाव जोग्याच्या मागच्या बाजूला पश्चिमेचं पाणी काळू नदीतून ते आम्ही इकडे वळवणार आहे, त्याचं पण पत्र आहे, हे पण मी तुमच्याकडे देतो. कर्जत जामखेडचे आमदार यांनी पत्र दिलेलं आहे की काळू नदीतील वाहणारे पश्चिमेकडचं पाणी इकडे जे वळवणारे कुठली प्रकल्प ते कर्जत जामखेडच्या भागाकरिता पिंपळगाव जोगे धरणातून पुरवण्याबाबत. का आमचा कोपरे मांडण्याचं बंधारा नाही करायचं? आमच्या अनेक पठारावर पाणी आणायचं. वळसे पाटील साहेबांच्या आमच्या क्षेत्रामध्ये आमच्या पठारावर पाणी न्यायचं ते आम्हाला न्यायचं नाही. आमच्या जमीन धरणामध्ये गेलं ना, पहिला हा जुन्नर आणि आंबेगावचा आहे आणि याचं रक्षण आम्हाला पाठबळ कुठे दिलं दिलं असेल तर आदरणीय दादांनी दिलं आहे. एकतर्फी जर ओढायला गेले तर आम्ही चालून देणार नाही. मध्ये ऑर्डर आली होती, पोलीस बंदोबस्त पाणी सोडा. वळसे पाटील इरिगेशनच्या ऑफिसला आले, साणा यांच्या छातीवर गोळ्या. अरे माझ्या बापाच्या वयाचा माणूस, आम्हाला काय वाटत नाही का? आपल्या सगळ्यांसाठी छातीवर गोळ्या धरणं म्हणतोय आणि हे पाणी जर हे नेणार असेल आपण काय गप्प बसायचं का? चालणार नाही. किती तुम्ही काय करून आले आम्ही देऊन देणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.